स्त्री शक्ती सोशल फाउंडेशन आणि राजमाता जिजाऊ महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने बाळे परिसरातील महिलांसाठी 5 दिवसाचे ज्वेलरी मेकिंग प्रशिक्षण आयोजन करण्यात आले. महिलांना रोजगाराची संधी मिळावी आणि त्यांनी स्वतःचा छोटासा व्यवसाय सुरू करावा यासाठी हे प्रशिक्षण घेण्यात आले. या उपक्रमाचा पुढाकार संस्थापिका किरण दिदी माशाळकर यांनी घेतला असून सोलापूर जिल्ह्यातील महिलांसाठी विविध कौशल्य विकास प्रशिक्षणाची सुरुवात त्यांनी केली आहे. बाळे येथील महिलांनी या प्रशिक्षणाला खूप उत्साहाने प्रतिसाद दिला. या प्रशिक्षणात नथ, मंगळसूत्र, कानातले, ब्रासलेट, चोकर अशा सुंदर ज्वेलरी बनवण्याची कला शिकवली गेली. हे प्रशिक्षण ज्योती महाकाल आणि सुचित्रा माने यांनी अतिशय सोप्या व सुंदर पद्धतीने दिले. अनेक महिलांनी पहिल्यांदा ज्वेलरी बनवून पाहिली आणि त्यांना नवीन नवीन कौशल्य शिकल्याचा आनंद झाला. प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर सर्व महिलांना सर्टिफिकेट देण्यात आले. महिलांनी बनवलेली ज्वेलरी पाहून प्रशिक्षकांनी आणि आयोजकांनी त्यांचे मनापासून कौतुक केले. कार्यक्रमाचे आयोजन राजमाता जिजाऊ महिला मंडळाच्या संस्थापिका नीता गवळी व प्रियंका पाटील यांनी केले. यावेळी स्त्री शक्ती सोशल फाउंडेशनच्या सारिका मनाळे आणि श्रावणी चेटकर या उपस्थित होत्या. महिला उद्योगातील चालना देण्यासाठी अशा प्रकारचे प्रशिक्षण खूप महत्त्वाचे आहे.